गडहिंग्लजमध्ये सहकार सप्ताहानिमित्त भव्य सहकार दिंडी. भारत सरकारच्या सहकार मंत्रालय स्थापनेनिमित्त सहकार सप्ताहाचं आयोजन. सहाय्यक निबंधक अनिता शिंदे यांच्यासह सर्व सहकारी संस्थांचा सहभाग.
भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाच्या स्थापनेनिमित्त एक जुलै ते सहा जुलै दरम्यान साजऱ्या होत असलेल्या सहकार सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज येथे सहकार विभागातर्फे भव्य सहकार दिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीत तालुक्यातील सर्व सहकारी संस्था, संचालक, कर्मचारी आणि सहकार खात्यातील अधिकारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सहकार मूल्यांचा जागर केला. गडहिंग्लज शहरातून निघालेल्या या सहकार दिंडीत सहभागी मान्यवरांमध्ये सहाय्यक निबंधक अनिता शिंदे, सहकारी अधिकारी सागर रानमाळे, पांडुरंग खोत, संजय जंगली, रवळनाथ हाऊसिंग संस्थेचे संस्थापक मलाप्पा चौगुले, सहाय्यक सचिव गुरगोड पाटील, आनंदा पाटील, संजय तोडकर, शिवाजी पाटील, नारायण चव्हाण, विनोद वांगडे, वसंत पाटील, काशीनाथ शिंदे यांच्यासह तालुक्यातील इतर सहकारी संस्थांचे पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकाराच्या विचारातून उभारलेल्या संस्थांचा सामाजिक व आर्थिक विकासांमध्ये मोठा वाटा आहे. या मूल्यांचा प्रसार व्हावा आणि सहकाराच्या कामाची जनजागृती व्हावी या हेतूने सहकार सप्ताह साजरा केला जात असून गडहिंग्लजमध्ये मोठ्या उत्साहात ही परंपरा यंदाही जपली गेली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.